मंडळी, भरत जाधव हे मराठी कलाविश्वातील एक लोकप्रिय नाव आहे. भरत जाधव यांनी आजवर पंच्याऐंशीपेक्षा जास्त चित्रपट आणि आठ मालिकांमध्ये काम केलं असून आठ हजार पाचशेपेक्षा जास्त नाटकाच्या प्रयोगात काम केलं आहे. यामध्ये सही रे सही या नाटकात भरत जाधवने एकावेळी चार भूमिका केल्या असून या नाटकाने एकाच वर्षात पाचशे पासष्ट प्रयोग केले असून हे नाटक गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा नोंदवलं आहे. तर प्रसिद्ध अभिनेते भरत जाधव हे पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर कमबॅक करताना दिसणार आहेत. तर मंडळी, हसताय ना हसायलाच पाहिजे असं म्हणत घराघरात लोकप्रिय झालेले nilesh sable लवकरच एक विनोदी कार्यक्रम घेऊन येत आहे. त्या कार्यक्रमाचं नाव आहे हसताय ना हसायलाच पाहिजे. या कार्यक्रमामध्ये nilesh sable यांच्यासोबतच प्रसिद्ध हास्य अभिनेते भाऊ कदम आणि ओंकार भोजनेसुद्धा प्रमुख भूमिकेत झळकणार आहेत. या कार्यक्रमाचं लेखन, दिग्दर्शन आणि सूत्रसंचालनाची जबाबदारी स्वतः nilesh sable यांनीच त्यांच्या खांद्यावर पेरली आहे. तर या नव्या कार्यक्रमामध्ये nilesh sable यांच्यासोबतच भाऊ कदम, ओंकार भोजने यासह सुपर्णा श्याम, स्नेहल सिदम आणि रोहित चव्हाण हे चला हवा येऊ द्यामधील कलाकारसुद्धा झळकणार आहेत. तर या कार्यक्रमात अभिनेता भरत जाधव आणि अलका कुबल आठले दर आठवड्याला सेलिब्रिटी पाहुणे म्हणून उपस्थित राहून कलाकारांनी सादर केलेल्या स्किटला दाद देताना दिसणार आहेत. भरत जाधव हे बऱ्याच कालावधीनंतर छोट्या पडद्यावर पुनरागमन करणार आहेत. तर हसताय ना हसायलाच पाहिजे हा कार्यक्रम कलर्स मराठीवर येत्या वीस एप्रिलपासून शनिवार आणि रविवार रात्री नऊ वाजता पाहता येणार आहे. तर या कार्यक्रमासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.